महाराष्ट्रामध्ये प्रमुख हिल स्टेशन कोणतं तर महाबळेश्वर. महाबळेश्वरमध्ये मेन पॉईंट कोणता तर अतरसीर पॉईंट. त्याचबरोबर महाबळेश्वरमध्ये मेन धबधबा कोणता तर लिंगमाळा वॉटरफॉल. हे तुम्हाला प्रमुख वाटतंय का? नाही नाही, तुम्ही साफ चुकीचे आहात. प्रमुख वॉटरफॉल कोणता, प्रमुख पॉईंट कोणता हे मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. समोर बघत असाल तुम्ही अगदी स्वर्ग असं वाटतंय जणू काही स्वर्गातच मी उभी आहे. तर आता मी उभी आहे कुडपण या गावी. कुडपण गाव कोणतं तर ज्या ठिकाणी शेलार मामांचं जे मूळ जन्मगाव आहे कुडपण, या कुडपण गावापासून दोन किलोमीटरवर हा वॅली व्यू पॉईंट आहे आणि या पॉईंटवरती मी आता उभी आहे. बघाल तुम्ही चारी बाजूनी धुकं पसरलेलं आहे, असं वाटतंय जणू काही स्वर्ग हा आज जमिनीवरती आलेला आहे. तर तुम्हाला जर महाबळेश्वरमध्ये आला असाल किंवा यायचं असेल तर नक्कीच कुडपण व्हॅली व्यू पॉईंटला भेट द्या. कुडपण गावामध्ये शेलार मामांची समाधी आहे, त्या समाधीला देखील भेट द्या. आता आपण थोडंसं पुढे जाऊया. चारी बाजूनी धुकं पसरलेलं आहे, पाऊस पडत आहे आणि धुक्यामध्ये हा पॉइंट हरवलेला आहे. असं वाटत आहे जसं काय एकदम स्वर्गच आहे. समोर तुम्हाला दाखवते बघा, इथे धबधबा आहे, धबधब्याचा आवाज देखील येतोय. त्याचबरोबर इथे एक असा कडा आहे ज्याला भीमाची काठी बोललं जातं, कारण की तो कडा आहे ना, तो कडा असा लांब सुळका उभा आहे, म्हणजे त्याला कोणताच आधार नाहीये, तो स्वतःच्या पायावरती असा सरळ उभा आहे आणि ते म्हणजे दृश्य खूप बघण्यासारखं आहे, अद्भुत नजारा आहे. तुम्हाला वाटत असेल की महाबळेश्वर मधले पॉइंट खास आहेत, लिंगमाळ्याचा धबधबा खास आहे, अह अह हा तुमचा गैरसमज आहे. खरोखरच जर तुम्हाला पृथ्वीवरचा स्वर्ग जर बघायचा असेल ना तर नक्कीच कुडपण येथील व्हॅली व्ह्यू पॉईंट आहे, त्या पॉइंटला भेट द्या आणि अद्भुत नजाऱ्याचा आनंद घ्या. दुःख गम जे काही तुमच्या जीवनामध्ये असणारे प्रॉब्लेम आहेत ना, ते प्रॉब्लेम तुम्ही विसरून जाल. असं हे इथलं निसर्गरम्य वातावरण आहे आणि मन मोकळा घेणारा हा असा परिसर आहे.
इकडे.